Rotary Club of Pune Metro Charitable Trust, Girivan Charitable Trust, Sanjeevan Hospital आणि मुक्तांगण व्यसनमुक्ती केंद्राच्या वतीने व्यसनमुक्ती शिबीराचे आयोजन करण्यात आलंय. 2 फेब्रुवारी ते 9 फेब्रुवारी या कालावधीत हे shibir घेतलं जाणार आहे. निवासी स्वरूपाच्या या शिबिरात निवासींना ध्यानधारणा शिकविली जाईल, तसेच समुपदेशन, वैद्यकीय उपचार केले जातील. 8 दिवसांच्या या शिबिरानंतर शिबिरार्थी व्यसनमुक्त राहण्यासाठी कमीत कमी 6 महिने दर महिन्याला समुपदेशन केलं जाईल, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. यावेळी जयंत म्हाळगी, डॉक्टर अभय सोनटक्के, मकरंद फडके उपस्थित होते. नीलकंठ जोशी यांनी या शिबिराची माहिती दिली. शिबिरामध्ये 20 ते 25 लोक सहभागी होणार असल्याचं जोशी यांनी सांगितलं.
Pune Metro Charitable Trust, Girivan Charitable Trust, Muktangan vyasanamukti संस्था आणि संजीवन हॉस्पिटल या 4 संस्थांच्या एकत्र उपक्रमाअंतर्गत आम्ही 27 जानेवारीला रविवारी गिरिवन येथे व्यसनमुक्तीकरता मेडिकल चेकअप कॅम्प घेतला. त्यामध्ये 207 लोकांचं मेडिकल चेकअप झालं. आता त्यातनं साधारणपणे 20 ते 25 लोकांकरता व्यसनमुक्ती shibir आम्ही घेतोय. ते या शनिवारी 2 जानेवारी, या शनिवारी 2 फेब्रुवारीपासून पुढचा शनिवार 9 फेब्रुवारी असं 8 दिवसाचं हे निवासी shibir गिरिवन संस्थेमध्ये पार पडेल. याला डॉक्टर अनिल अवचट 8 तारखेला स्वतः उपस्थित राहतील आणि 6 तारखेला स्वतः मुक्ता पुणतांबेकर या शिबिराकरता उपस्थित राहतील.
यापूर्वी 27 जानेवारी 2013ला गिरिवन कोळवण येथे घेण्यात आलेल्या वैद्यकीय शिबिरातील 207 शिबिरार्थीमधील 100 शिबिरार्थी व्यसनाधीन आढळले. त्यामधील शिबिरार्थींनी व्यसनमुक्त शिबिरात उपस्थित राहून व्यसन सोडावे म्हणून या शिबिराचं आयोजन करण्यात आलंय.